नमस्कार भावानो, आता युट्यूब वरती एवढा विषय बेकार आणि एवढं जबरदस्त असं भांडण लागलेलं आहे. एक तर विषय येतोय कमिटी आणि दुसरा म्हणजे आपल्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेविषयी. कारण आत्ता तमाशा किती चाललाय हा सगळ्यांनीच बघितलं आणि आपला थंबनेल बघून जर विषय ध्यानात आला असेल तर भावानो व्हिडिओ पहिल्यांदा सगळी बघा आणि नंतर आपल्या व्हिडिओला कमेंट करा. तो विषय आपला आजचा असा आहे की आत्ता बघितलं सैंडी यादव म्हणजेच युट्यूब क्षेत्रातलं जे बैलगाडी विषयमध्ये जेवढे पण युट्यूबर असतील, तिथं मी असो अजून कोणी असो, ह्या सर्वांनी आमच्या एका कमिटीनं त्यांना कमिटीचं अध्यक्षपद दिलेलं आहे आणि ही खरी गोष्ट आहे. पण जे काय घडलं हे चांगलं घडलं नाही. कारण विषय असा आहे की बैलगाडा क्षेत्र चालू झालं, ते चालू झाल्यानंतर जे युट्यूबर आहेत आमच्यासारखं त्यांचा पण त्यात मोलाचा वाटा नक्कीच आहे. कारण हाच विषय आता युट्यूब वरती एवढा बेकार चाललेला आहे. पण भावानो तो विषय झाला गेला विसरून जावा. कारण त्या मैदानात असं म्हटलं जातंय की विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवर बसणार आहेत, पण हे काय खरी गोष्ट नाही. कारण विठ्ठल नाना हे त्यांच्या घरच्याच गाडीवर बसणार आहेत आणि जर झालंच तर नाना आपल्या सर्वांचा लाडका लिंबाळकर सरांचा सर्जा त्याच्या गाडीवर सुद्धा बसणार आहेत आणि त्या गाडीवर तर विठ्ठल नाना दिसतेलच शंभर टक्के, माझ्या अंदाजाने तर दिसतील बसलेलं. कारण त्या गाडीचं सुद्धा नियोजन नानानेच केलेलं आहे. पण आता जी धक्काबुक्की झाली, काय झालं सैंडी यादवला, तेव्हा आपण भरपूर विचार केला. आता ह्या गोष्टीला तीन दिवस चार दिवस तर होऊन गेलं, पण आपण ह्या विषयावर व्हिडिओ बनवली नाही. कारण आपण असा विचार केला, जर ज्या माणसानं म्हणजे सैंडी यादव असेल युट्यूब वरती बैलगाडा क्षेत्र हे काय असतं हे ह्या माणसामुळं दिसलं आणि पूर्ण कोणत्याही कानाकोपऱ्यातून लोक बघत होते. तवा पी थ्री लाईव्ह आणि S T C live हा चॅनल चालू झाला, त्याच्या मार्फत आपल्याला लाईव्ह सुद्धा बघायला भेटलं. पण त्याच्या आधीपासून सैंडी यादव हे असं व्यक्तिमत्व आहे की युट्यूब वरती बैलगाडा क्षेत्राविषयी पूर्ण नॉलेज आणि पूर्ण माहिती देत होत. आणि माग सुद्धा तुम्ही बघितलं बंदीच्या काळात सैंडी यादव ह्या युट्यूब चॅनल वरतीच एवढ्या जबरदस्त असं बैलगाडी क्षेत्राविषयी व्हिडिओ व्हायरल होत होत्या आणि त्या जनतेपर्यंत पोहोचत होत्या. जर अखिल भारतीय बैलगाडा संघटना समोर असून सुद्धा असं जर त्या व्यक्तिमत्वासोबत जर ह्या घटना घडत असतील, आता ते कोणत्या मैदानात येतील आणि ह्याच्या पुढं कोणती मुलाखत घेतील हे बी सांगू शकत नाही, कारण कोणत्याही माणसाचं मन दुखवलं तर ही सगळ्यात चुकीची गोष्ट असते. पण असो, जे झालं ते झालंच. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, कारण आता बघितलं बैलगाडी क्षेत्र इथून पुढं कोणासाठी थांबणार नाही आणि खरंच थांबणार नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आता अशी आहे की बैलगाडी क्षेत्र जर चुकीच्या मार्गावर निघालं तर ते अडवायचं कोणी, हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. कारण तुम्ही बघताय गरीब गाडा मालकाला विषय काय होतोय की एवढा त्रास व्हायला लागलाय आता ह्या गोष्टींचा, पण त्यांना अशा अशा ठिकाणी अडवलं जातंय. वायदी प्रकरण असो, परत पुढं तोंडाला पब्लिक थांबतंय, त्यामुळं गरीब गाडा मालकाचं नंदी, कारण ते नंदी अजून टॉप मध्ये पडलं नाही, त्यामुळं कोणताही नंदी बावचळतो किंवा पुढं पब्लिक दिसलं की इकडे तिकडे जातो, अशा घटना होतात. आणि असलं मुद्द असताना बैलगाडी क्षेत्र व्यवस्थित चालेल मला तर काय वाटत नाही. तुम्हाला काय वाटते भावानो, कमेंट मध्ये सांगाय मात्र विसरू नका. म्हणजे आजच्या तर ह्या मैदानामध्ये काहीही घडो, पण बकासूर हा नंदी असा आहे की अख्खं बैलगाडी क्षेत्र जसं युट्यूबच्या बाबतीत सैंडी यादवला ओळखलं जातं, नंदींच्या बाबतीत जसं बकासूर असो, मथुर असो, सर्जा असो, अजून काय नंदी असतील ह्या नंदींना ओळखलं जातं. तसंच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला ओळखलं जातं. तसाच विषय बकासूरचा आहे, कारण बकासूर आहे तोपर्यंत बैलगाडी क्षेत्राला पब्लिक आहे असं मला माझ्या मनाला वाटतं. तुम्हाला भावानो वाटतंय ना ते खरंच ह्या गोष्टीत तर खरंच सांगा मला. आणि विषय महत्वाचा, आत्ता सगळ्यात महत्वाचा विषय, आपण आता दोन दिवसातच तुम्ही भरपूर जण मला युट्यूब वरती कमेंट करतात की तुम्ही गरीब गाडा मालकांचा मुलाखत घेत नाही, नंदींचं काय सांगत नाही. आपण दोन दिवसातच एका गरीब गाडा मालकाची मुलाखत घेणार आहे आणि त्या नंदीचा पण पळ असा आहे की सांगण्यातच मजा नाही, ते तुम्ही बघितला पण असेल, पण त्या नंदीला पैरा भेटत नाही. त्या पैरासाठी नंदीला एवढी मागणी येते म्हणजे वायदीला, नंदीला मागणी येत नाही, वायदीसाठी तुमचा नंदी मैदानात किती पळतो हे आता बघितलं जात नाही. नंदीला पळवायला आमच्या नंदी बरोबर किती वायदी देणार हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, माझ्या आता नानांच्या बरोबर चर्चा चालू आहे आणि जमलं तर पुढच्या येणाऱ्या टॉपच्या मैदानात मी त्या नंदीला आपल्या नानांचा दीवान्या ह्याच्याबरोबर टॉपचा पैरा करून देणार आहे.
कारण कसं असतं, नानांनी बी त्या नंदींचा पळ बघितलाय, त्यामुळं नाना त्या नंदीला त्यांच्या दिवाण्यावर पळवाय कधीच नाही म्हणणार नाहीत. कारण नाना हे बैलगाडी क्षेत्रातलं देव माणूस म्हटलं जातं. भावानो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि दोनच दिवसात आपण त्या नंदीचा समोरासमोर आपण मुलाखत घेणार आहे आणि ती मुलाखत आणि तो नंदी पाहिल्या पाहिल्या तुम्हाला कळलंच की तो कोणता नंदी आहे आणि नक्की विषय काय आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.